नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, आज आपण CONNECTit ॲप्लिकेशनमध्ये जे आपल्याला डिजिटल बिझनेस कार्ड मिळतं त्यावरची इन्फॉर्मेशन कशी एडिट करायची त्याबद्दलची माहिती बघणार आहोत. तर आपल्याला ॲपमध्ये 2 नंबरला जो ऑप्शन मिळतो माय बिझनेस वेबसाईट, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं डिजिटल बिझनेस कार्ड म्हणजे mini website एडिट करण्याचा ऑप्शन तुम्हाला मिळून जातो. तर यामध्ये तुम्ही बघू शकताय कार्डची लिंक. आता या ठिकाणी कार्डची लिंक तुमचा जो बिझनेस असेल त्या बिझनेस नेमनुसार connectitapp.in/ तुमचं बिझनेसचं नाव ॲक्टिव्ह आहे, म्हणजे तुमचं कार्ड आता तुम्ही जे प्लॅन्स परचेस केला आहे तो ॲक्टिव्ह आहे 1 इयरसाठी. त्याच्याखाली कॉपीचं बटन आहे, कॉपीला क्लिक करून तुम्ही लिंक कॉपी करून एखाद्याला पाठवू शकता. त्यानंतर लिंक आता एडिट करण्यासाठी एडिट your digital card म्हणून जे ऑप्शन आहे त्या एडिट your digital कार्डला क्लिक केल्यानंतर जे काही लिंकवरती माहिती आहे संपूर्ण ते तुम्ही कस्टमाइज करू शकता, तुम्हाला हवी तशी ती चेंज करू शकता, त्याला कोणत्याही प्रकारचे लिमिट नाही आहे. आपण आता प्रिव्ह्यू बघूया, लिंक कार्ड आपलं प्रिव्ह्यू कसं आहे ते. तर जे काय कंपनीकडून डिझाईन करून मिळालेलं असेल तुम्हाला त्याचा प्रिव्ह्यू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तुमचे जे काय सर्व्हिसेस वगैरे असतील त्या तुम्ही इथं टाकू शकता. आता इन केस मला या ठिकाणी नवीन एखादा फोटो वगैरे ॲड करायचा असल्यास किंवा माहिती चेंज करायची असेल तर मी बेसिक डिटेलमध्ये जाऊन माझे जे काय बिझनेसची लोगो असेल किंवा नाव असेल किंवा कॉन्टॅक्ट्स असतील, Google Map location, address, mail ID, website हे सगळं चेंज करू शकतो. जसं मी ते चेंज करणार तसं ते ऑटोमॅटिक लिंकला अपडेट होईल. लाईव्हला विदिन अ सेकंड ते तिकडं अपडेट होऊन जाईल. म्हणजे जरी आधी जरी कोणी लिंक तुमची ओपन केली त्याला सेंड झाले असेल, त्यांना आज जर लिंक ओपन करून बघितली तरी त्याला अपडेट झालेली माहिती, अपडेटेड लिंकच त्याला बघायला मिळेल. त्यानंतर 2 नंबरला जो ऑप्शन आहे Social Media Link, इथं तुम्ही तुमच्या सोशल मीडियाचे लिंक टाकू शकताय. जसं आता इथं फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबची लिंक मी टाकली आहे आमच्या कंपनीची. तर इथे ज्यावेळेला मी प्रिव्ह्यू करेन कार्ड त्यावेळेला इथे 3 बटन मिळतात मला, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब. डायरेक्ट माझ्या यूट्यूब चॅनलला ते रिडायरेक्ट होतं. तसं तुमच्याकडे अजून मल्टिपल सोशल मीडिया लिंक असतील तर तुम्ही त्यासुद्धा यूज करू शकता. त्याच्याखाली अबाउट अस म्हणून एक ऑप्शन आहे, इथे तुम्ही तुमचा GST number असेल किंवा कंपनीचं इस्टॅब्लिशमेंट इयर, बिझनेस कॅटेगरी असेल, त्यानंतर तुम्हाला जे काय दाखवायचं आहे, तुमच्या स्पेशालिटी काय आहेत किंवा कंपनीबद्दलची माहिती, किंवा जर PDF असेल तर PDFसुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. 5 MBपर्यंतच्या 2 PDF 5-5 MBच्या तुम्ही तिथं अपलोड करू शकता. जसे की तुमच्या कंपनीचं काही डॉक्युमेंट असेल, सर्टिफिकेट असेल किंवा ब्राउचर असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. GST नंबरसुद्धा ऑप्शन आपण या ठिकाणी दिलेला आहे. समजा इथं आता मी GST number माझा जर टाकला ओके, सॅम्पलसाठी GST number टाकला इथं. आता मी ज्यावेळेला सेव्ह करेन आणि कार्ड प्रिव्ह्यू करेन तर इथं माझा GST number add झाला आहे, GST number. तुम्ही जर ही लिंक ओपन केला तरी तुम्हाला तो GST number तिथं ॲड झालेला बघायला मिळेल. त्यानंतर प्रोडक्ट सर्व्हिसमध्ये तुमचे जे काय प्रोडक्ट्स आणि सर्व्हिस आहेत ते तुम्ही ॲड करू शकता. जवळजवळ 15 वेगवेगळे प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. आता या ठिकाणी आमचे जे सोलर रिलेटेड प्रोडक्ट आहेत ते आपण ॲड केलेत. हे समजा चेंज करायचे असतील तर मी इथून चेंजसुद्धा करू शकतो. आता एक्झाम्पलला एक सोलर वॉटर हीटरचा इथं प्रोडक्ट आहे, तर इथे एडिट करण्यानंतर प्रोडक्टचं नेम डिस्क्रिप्शन टाकलं इथं, तर प्रायझिंग जर तुमची फिक्स असेल तर तुम्ही प्राईससुद्धा टाकू शकता, ऑप्शनल आहे हा ऑप्शन. त्यानंतर इथे एका प्रोडक्टचे वेगवेगळे 5 फोटो आपण ॲड करू शकतो. आता एक फोटो टाकलेले आहे, दुसरंसुद्धा आपण इथं ॲड इमेजला क्लिक केलं तर एखादी इमेज आपल्याकडे जी आहे ती आपण सिलेक्ट करू शकतो. तुम्ही दोन, हे दुसरी इमेज मी इथे ॲड केली. सिमिलरली मी तिसरी इमेज पण इथे ॲड करू शकतो. ओके, आता मी याला सेव्ह करेन हे आणि लिंक ओपन करून जर मी बघितली, ओके, तर इथे तुम्हाला 3 वेगवेगळे बॅनर दिसतील. आधी हा एकच बॅनर होता, आपण ॲड केल्यानंतर इथे लगेच इमिडिएट अपडेट झालेला आहे लिंकवरती. असे 5 बॅनर एका प्रोडक्टचे आपण टाकू शकतो आणि असे 15 प्रोडक्ट आपण एकाखाली एक टाकू शकतो. ओके, नवीन प्रोडक्ट जर ॲड करायचा असेल तरी आपण त्याच पद्धतीनं ॲड करू शकतो. प्रोडक्ट ॲड करण्यासाठी इथं फक्त ॲड प्रोडक्ट ऑर सर्व्हिसला क्लिक केलं, त्यानंतर ते प्रोडक्टचं नाव जे काय असेल, त्यानंतर डिस्क्रिप्शन जर आपल्याला टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो. आणि ॲड इमेजला क्लिक करून गॅलरीमध्ये आपल्याला जो फोटो ॲड करायचा आहे तो फोटो फक्त आपण सिलेक्ट केला. त्यानंतर फोटोच्या खाली आपल्याला एन्क्वायरीचं बटन हवं आहे की ते हाईड करायचं आहे, ते सुद्धा आपण याचं मला जर वाटले हाईड करायचं तर हाईड करू शकतो किंवा ठेवू पण शकतो. त्यानंतर डाउनलोड प्रोडक्ट कार्डचं बटन जे आहे ते सुद्धा आपण हाईड करू शकतो, किंवा एन्क्वायरी बटनाला क्लिक केल्यानंतर जो मेसेज जाणार आहे तो सुद्धा मेसेज आपण इथं टाईप करू शकतो. जसे की आपण आता इथं मेसेज टाकला, hi I am interested in solar service. तर ज्यावेळेला कस्टमर एन्क्वायरीला क्लिक करेल त्यावेळेला तुमचा हा कस्टमरकडून हा मेसेज तुम्हाला ऑटोमॅटिक येईल. ओके, जर तुम्ही चॅटबोट वगैरे जर यूज करत असाल तर तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊ शकतो. आता हा फोटो मी इथे ॲड केला, सेव्ह केला. आता हा प्रोडक्ट सोलर इन्व्हर्टरच्या खाली सोलर नवीन प्रोडक्ट ॲड झाला. आधी समजा मला हा वर पाहिजे असेल तर शेवटून 2 नंबरला इथं हा प्रोडक्ट येणार.
म्हणजे त्याची क्रमसुद्धा आपण वर खाली करू शकतो. तर चेंज प्रिव्ह्यूला क्लिक केल्यानंतर ते तुम्ही बघू शकताय शेवटून 2 नंबरला सोलर इन्व्हर्टरच्या वर हा नवीन प्रोडक्ट ॲड झालेला आहे. तुम्ही एन्क्वायरला क्लिक केल्यानंतर त्या जो कोण कंपनीचा WhatsApp असेल त्याला ऑटोमॅटिक तो कस्टमाइज जो मेसेज आपण सेट केला आहे तो मेसेज सेंड होईल. तर अशा पद्धतीने आपण प्रोडक्ट ॲड करू शकतो नवीन. त्याचा समजा आपण त्याचं जे काही हे आहे क्रम जो आहे प्रोडक्टचा 15 वेगवेगळ्या प्रोडक्टचा तो सुद्धा आपण वर खाली करू शकतो. समजा मला हा टॉपला पाहिजे आहे तर मी तर लगेच सेव्ह केलं. जो कोण कार्डची लिंक ओपन करून बघेल ऑटोमॅटिक मेसेज नंतर जी लिंक जाणार आहे त्यावेळेला ऑटोमॅटिक अपडेटेड लिंक त्याला दिसेल. हा याचा मेन बेनिफिट आहे. त्यानंतर त्याच्याखाली आपण पेमेंट डिटेल ॲड करू शकतो. तुमचे फोनपे गुगल पेचे नंबर असतील किंवा फोन QR code वगैरे असतील ते या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता. त्याच्याखाली गॅलरीमध्ये तुमचे जे काही फोटोज आहेत वेगवेगळे केलेल्या कामाचे फोटो असतील किंवा दुसरे काय बॅनर वगैरे असतील ते सुद्धा ॲड करू शकता. जवळजवळ 20 फोटो तुम्ही गॅलरीमध्ये ॲड करू शकता. जसं आपण प्रोडक्ट सर्व्हिसला फोटो ॲड केले त्या पद्धतीनेच इथं पण फोटो ॲड करू शकता. आता हा नवीन फोटो मी ॲड केला तर गॅलरी जो सेशन आहे आपल्या कार्डमध्ये तिथं हा फोटो आला आहे. तर इथं आपण 20 वेगवेगळे फोटो टाकू शकतो. त्याच्याखाली व्हिडिओचा सेशन आहे. तर व्हिडिओच्या सेक्शनमध्ये आपण यूट्यूबचे जे तुमचे व्हिडिओ असतील ते इथं 5 व्हिडिओ तुम्ही टाकू शकता. इथं मी एक लिंक इन्सर्ट केले, असे तुम्ही वेगवेगळ्या 5 लिंक टाकला तर 5 वेगवेगळे यूट्यूबचे व्हिडिओ, 1 मिनिटाच्या वरील व्हिडिओ असेल तर चांगला आहे, तो तिथं डायरेक्ट रिफ्लेक्ट होतो. तर त्याची फक्त लिंक जी आहे ती इथं पेस्ट करायची आहे तुम्हाला. ॲड व्हिडिओला जाऊन इथं तुम्ही यूट्यूबची लिंक जर पेस्ट केला आणि सेव्ह केला तर डायरेक्ट कार्डवरती तुमचा यूट्यूबचा जो व्हिडिओ आहे तो दिसून जातो. त्यानंतर सेटिंग अँड कस्टमाइज हेडिंग, जर तुम्हाला एखादं हेडिंग वगैरे चेंज करायचं आहे, जसं की प्रोडक्ट सर्व्हिसचं heading me power your life with sunshine असं ठेवलं आहे. त्यानंतर गॅलरीचे व्हिडिओ तुम्हाला आवर वर्क किंवा आवर वर्क पोर्टफोलिओ असं टाकले मी, तर आता गॅलरीचं जे हेडिंग असणार आहे ते चेंज झालं असेल इथं, आवर वर्क पोर्टफोलिओ. तुमचे जर बँक डिटेल असतील करंट अकाउंटचे वगैरे तर तुम्ही ते सुद्धा इथं टाकू शकता. पेमेंट डिटेलमध्ये जाऊन फक्त तुम्हाला बँक डिटेल टाकायचे आहेत तर ऑटोमॅटिक तिकडे सगळं रिफ्लेक्ट होऊन जाईल.
ओके, तर सॅम्पल बँक डिटेल आपण इथे ॲड केले. तर अशा पद्धतीने इथं अकाउंट डिटेल तुमचे तुमचे आले, म्हणजे कस्टमरला तुमच्या बिझनेसबद्दलची सर्व माहिती एका क्लिकवर भेटून जाईल. तुमचे product, work done,
Gallery, video, payment detail, कंपनीबद्दलची माहिती, GST नंबरसहित.
सगळे डिटेल आणि तुमचे जे काय हायलाईट पॉईंट आहेत ते सुद्धा इथं मिळून जातात. आता हे झालं कस्टम पूर्ण सेटिंग आणि प्रोडक्टची माहिती वगैरे आपण कशी ॲड करायची याबद्दलची माहिती. तुम्ही कितीही वेळा दिवसातून बदलू शकता. तुम्हाला ज्या ज्या वेळी तुमचे नवीन फोटो येतील तुम्ही नवीन फोटोसुद्धा ॲड करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं पार्ट म्हणजे चेंज थीमचा आपल्याकडे जो ऑप्शन आहे, तर चेंज थीममध्ये आपण 12 वेगवेगळ्या प्रकारच्या थीम दिलेत. ओके, तुम्ही प्रत्येक महिन्याला एक थीमसुद्धा वापरली तरी 12 थीम आपल्याला म्हणजे तुम्ही पुरेपूर आता यूज करू शकता. अशा आपण 12 थीम दिलेत. कलरसुद्धा त्याचे आपण मल्टिपल दिलेत. आता ही थीम आणि हा कलर सिलेक्ट आहे त्यामुळे तुम्हाला हा दिसतो. समजा मी ही थीम सिलेक्ट केली, कलर आता हा ऑरेंजच आहे, कलर समजा आपल्याला वेगळा पाहिजे, आता वेगळा आपण कलर सिलेक्ट करू शकतो. सेव्ह केल्यानंतर जी काही मगाशी ग्रीन कलरमधली होती ही थीम टोटल चेंज झाली. बटन्स वगैरे खाली सगळे हे पूर्ण ऑरेंज कलरमध्ये आलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी थीम पाहिजे ती थीम आपण सेट करू शकतो. आता ही थीम आणि हा जांभळा कलर आपण सिलेक्ट केला. सेव्ह केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं ऑटोमॅटिक सगळं जांभळा कलरमध्ये आलं. म्हणजे तुम्हाला मल्टिपल थीम्स आणि मल्टिपल कलर तुमच्या बिझनेसच्या लोगोनुसार किंवा तुमची काहीतरी एक थीम असते डिझाईनची, त्या हिशोबाने सुद्धा तुम्ही इथे चेंजेस करू शकता. कार्ड शेअर करायचे सुद्धा आपल्याला मल्टिपल ऑप्शन आहेत. इथं तुम्ही शेअर ऑन WhatsApp करू शकता डायरेक्ट, किंवा एखाद्याचा जर तुमच्याकडे नंबर असेल WhatsAppचा तर त्यालासुद्धा तुम्ही डायरेक्ट नंबर सेव्ह जरी नसेल तरी तुम्ही त्याला पाठवू शकता. इथं तुम्ही त्याचा फक्त नंबर टाईप करायचा आहे, त्याला ऑटोमॅटिक WhatsAppला मेसेज जाईल. शेअर केलं, डायरेक्ट त्याला हा लिंक येईल. आता लिंकला क्लिक केल्यानंतर आपली जी एडिट केलेली लिंक आहे लेटेस्ट ती ओपन होईल. वेगवेगळ्या डिझाईन टेम्पलेटमध्ये तुम्ही लिंक एडिट करू शकता. सांगितल्याप्रमाणे इथं प्रत्येक प्रोडक्टचे 5-5 फोटो ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने तुमची जी काय बिझनेसचे डिटेल्स आहेत ते तुम्ही एडिट करू शकता. तुम्हाला इथे युनिक व्ह्यूज किती आहेत, 387 व्ह्यूज आले आता माझ्या लिंकला. याचा काउंट दिसतो इथं फक्त. त्यानंतर फीडबॅक जे आहेत लिंकला जाऊन कोणी तुम्हाला रिव्ह्यू दिले ते फीडबॅक तुम्ही इथे बघू शकता. 5 फीडबॅक आता मला इथे आलेत, किती तारखेला आलेत फीडबॅक आणि काय नाव आलेत. एखाद्याचा फीडबॅकसुद्धा तुम्हाला समजा एखादा बॅड कमेंट वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथून डिलीट करू शकता. डिलीटला क्लिक केलं की इथून फीडबॅक डिलीट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने लिंक कस्टमायझेशनचे मल्टिपल ऑप्शन आपण दिलेले आहेत.
बिझनेस कार्डसोबत डेली पोस्ट कशा डाउनलोड करायच्या याच्याबद्दलचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला.